नाही हा हा.
आज विहाची रक्षाबंधन चालू आहे तनु दादा सोबत.
हम्म. हा. बाबू, ये जरा ताट साईडला ठेव.
हम्म.
लांब लांब करते जास्त.
गुड गुड. हा घे टाक, हा टाक, हा डोक्यावर टाक, हा डोक्यावर डोक्यावर, हा हा आणि आरती कर, आरती कर. अरे वा, गुड गर्ल. छान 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 छान. दादा आमचा एक्साइट आहे.
हम्म.
हा.
आमची रक्षाबंधन राहिली होती, आता आम्ही पूर्ण केली. हो ना Viya?
Good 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 good.
हाय तनु दादा. हाय हाय विया.
मग नंतर राखीची लाईट दाखवायची.
हा.
अरे वरती कर, वरती कर, वरती कर. आणि मग हे बांधणार कसं?
छान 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 छान.
वाव. हा बाबू असं.
आपले हे जरा वाकडं झाले का?
लाईट दाखव, लाईट दाखव.
वाव. अरे छान रे.
Good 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 good.
wow. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. नमस्कार कर दादाला.
छान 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 छान.
अगं बाई गोल्ड. नमस्कार कर दादाला.
बाबू आरतीत आरतीत ठेवायची, आरतीत, हा आरतीत आरतीत ठेव तिथे.
किती? अरे अरे, कसं काय आलं जाऊ ना.
अरे वा वा वा, भरवते भरवते भरवते. अरे वा, छान छान छान.
वाव. पप्पी घे तिची, हाताने घे.
घे हाताने पी घे, अशी घे, अशी घे घे बाबू, अशी घे, नाही रे बघ, अशी घे दीदीची पी.
घे घे रे घे रे घे रे घे घे.
अरे वा.
वा.
हा व्या त्याला.
आता आमच्या रियांश दादाची रक्षाबंधन चालू आहे.
निरंजन सांभाळ.
गुड गर्ल विहा आमची गुड गर्ल.
हा, तांदूळ लाव.
तांदूळ.
हा, हा, डोक्यावर टाक जरा.
हम्म.
गुड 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 गुड. हा.
हे कसं लावू?
हा दे.
दे दे बाबू.
बरं लावणी नका. त्या हातात पकड. हा राईट हँड.
हम्म. हा असं. हम्म.
असं कर.
वियाची रक्षाबंधन चालली आहे रियांश बरोबर. तनु दादाची झाली. हो ना विया?
हम्म.
आम्ही गणपती बाप्पासमोर रक्षाबंधन केली. राहू दे, दादा नंतर करेल. दाखवले. ओ वाव, मस्त रे. आता गोड भरव दादाला. छान छान. आ करा दादा,
खाल्ला.
थोडंसं खाला. ठीक आहे, आता ओवाळणी करा. थांब तिथे बाळा, तांदूळ टाक, ओवाळणी कर.
तिला पप्पी घ्यावं लागणार.
हा, मग दीदीची पप्पी घ्यायची असते, दीदीची पी घ्यायची असते.
<laughs> बाबू ओवाळणी कर.
ती छोटी आहे ना, मग छोटी आहे ना, मग ती
हा चला ओवाळणी करा.
लावून दे ना.
विया ओवाळणी करा.
लावून दे ना मी.
वाव.
काय लावलं हे मग.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
ओ आणि ते भाऊ काकी निघते बाबू. थांब, काकीला लावायला सांग, हे कसं निघतंय.
रेडी? ओके.
ठीक आहे.
नमस्कार करा दादाला, आशीर्वाद द्या दादा. आता पी दे तिला, पी दे तिला, पप्पी दे बाबू दीदी. ओ वा.